नमस्कार मंडळी, मी आज सकाळपासून काय काय केलं माहितीये? लाईव्ह घेतली, म्हणजे फिशची रेसिपी दाखवली, त्या हलवा कसा बनवायचा आणि रस्सा. आता आमचं जेवण वगैरे झालं, आता मी तूप बनवते, ते पण बघा कसं बनवते ती. आता बघा तूप कसं बनवायचं ते. ही दुधावरची साय काढून एवढी जमा झाली. हा एक डब्बा आणि हा एक डब्बा, अशा दोन डब्यातून मलई साचर ठेवली होती. आमचा दिगू बघा, हा बघा आमचा दिगू
इथं दिला ना
जिभेला लागलाय चाटायला. एका टोपात काढून घ्यायची अशी लोणी, असं गोटून घ्यायचं, जास्त वेळ बाहेर नाही ठेवायचं. एक तास झालं, पहिला अगोदर काढून आहे ना पाण्यात ठेवायचं आणि मग हे असं करायला घ्यायचं. थंड असताना थोडंसं, मोठ्या भांड्यात होत नव्हतं एकदम, म्हणून मी थोडंसं काढून घेतलं एका भांड्यामध्ये आणि हे असं फिरवते. तर बघा ह्याला हो पाणी सुटणार. हे बघा लोणी तयार झाली. हे बघा हे एवढं बाकी आहे अजून, त्यातलं थोडंसं घेतलंय मी, जेणेकरून लवकर व्हावं. जास्त घेतलं का लवकर होणार नाही. हे आपला लोण्याचा गोळा तयार. आता ह्याला हे सगळं झालं ना का मग धुवून काढायचं, तोपर्यंत बाजूला ठेवून देते. हे बघा हे दोन दोन गोळे तयार झालेत लोण्याचे. हा बघा तिसरा लोण्याचा गोळा.
उघड ठेवलंय ना.
आता हे गार पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये आता हे गोळे धुवून काढणार आहे पाण्याने, गार पाण्याने. बर्फ पण घेतलंय.
हे असं व्यवस्थित धुवून घ्यायचं, म्हणजे दुधाचा स्मेल जाईल.
हा मोठं
आता एका पाण्यातून दुसऱ्या पाण्यात धुवायचं, दोनदा तीनदा पाण्यातून काढायचं धुवून. चटक मटक.
अमेझिंग. आई, थोडा थोडा बाजूला काढ.
आणि मग
तो माझ्यासाठी फ्रीज मध्ये ठेव.
आणि मग तूप नाही बनवायचं?
मी ते अ, रोटीवर लावून खाईल, मस्त लागेल.
घे, ये गोळाच घ्या घे.
का दूध हे झाला का, फाटला का?
हा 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 हा.
कशी.
आमचा दिगू बघा कसा खातोय लोणी. दिगू लोणी, हो खुशी. उमा घे, उमा घे, दिगू उमा. थांबा. आऊच. अगो. दिगू आमचा बघा काय खातो. तीन वेळा धुवून झालंय. आता तूप बनवायचं. हे उरलेल्या दुधाचं लस्सी बनवले. दही, साखर आणि वेलची पूड घातले. हा एवढूसा दूध ठेवलंय, हा बघा, हा एवढूसा दूध ठेवलंय माझ्या सुनेनी. आणि ते याचा पनीर बनवा. आता याचा सांगा बघू, एवढूशाचा पनीर कसं बनवायचं. स्लो गॅसवर हे बघा तयार होतंय. स्लो गॅसवर ठेवायचं. फास्ट गॅसवर ठेवलं तर खाली करपून जाईल, तुपाला सगळं करपट वास येईल. हा आपला तयार झाला तूप, आपला घरातला प्युअर तूप. हा उरलेलं दूध सगळं ओतून गेलं. आता ह्याच्यात लिंबू पिळते, पनीर बनवायचं याचं. हे झालं आपलं पनीर.
आतमध्ये आतमध्ये जात जा ना, तोपर्यंत तो खाली जाऊन पडतो पाऊस पण पडतो ना, तो तोपर्यंत पाण्याचं सेटल तरी झालं.
त्यात जे मलाई ठेवायचं त्याच भांड्यामध्ये मी तूप ओतून ठेवते.
हा.
दुधाची मलई साठवली, त्यापासून बघा किती प्रकार बनले. तूप, पनीर, खवा, लोण्याचा गोळा आणि हा आमच्या बाईनी लस्सी बनवले दही टाकून.